अपंग आणि मतिमंद अनाथ मुलांना दाखवला चित्रपट. 50 मुलांना दाखवला चित्रपट. धाराशिव उमरगा प्रतिनिधी. तुळजाभवानी अपंग मतिमंद अनाथ मुलांचे बालगृह एकुरगावाडीमधील विद्यार्थ्यांना सोमवारी सध्या देशभर गाजत असलेला सितारे जमीन पर हा चित्रपट प्रत्यक्ष लातूरला मल्टिप्लेक्स चित्रपटगृहात नेऊन युवती सेना मराठवाडा पक्ष निरीक्षक आकांक्षा चौगुले यांनी दाखवला आहे. यामधील मुले यापूर्वी कधीही चित्रपटगृहात गेली नव्हती. मुलांच्या तोंडावर ओसंडून उत्साह वाहत होता. यावेळी संविधान विचार मंचचे अध्यक्ष अशोक बनसोडे, प्रवीण कोराळे, विशाल सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव ओमकार. ताईना आम्हाला पिक्चर दाखवले. आम्हाला कवा कोणी दाखवलं नाही, असले दाखवलंय, पण आम्हाला आनंद आनंद वाटलं असेल. ताई, आम्हाला आनंद वाटलं. तुमचे आभारी मानतो. धन्यवाद ताई.
नमस्कार, नमस्कार. ते आम्हाला ताईंना थिएटरला आणले बघायला, म्हणून आम्हाला आज सगळ्या मुलांना आनंद वाटले. येत असत ताईचं आईवान. नमस्कार ताई.
आज एकुरगावाडी येथील तुळजाभवानी अपंग मतिमंद अनाथाश्रम जे आहे, त्या विद्यार्थ्यांना सर्व आपण सितारे जमीन पर हा मूवी दाखवण्यात आला आपल्या माध्यमातून. खरंच सर्वांचा सहभाग आणि सुरुवातीपासून इतका उत्साह होता. आताच दादांनी म्हणल्याप्रमाणे ह्याच्या आधी त्यांनी कधी थिएटरमध्ये येऊन मूवी नव्हता पाहिला, पण त्यांना इतका सुंदर अनुभव सरांच्या माध्यमातून निर्माण करण्यात आला. खरंच आनंद वाटला. आणि पिक्चरचा जो खरा हेतू होता की सर्वसामान्यांना समान वागणूक देत माणसाला माणूस म्हणून पाहावं, ही भावनाच खरं तर खूप चांगली होती आणि खूप मज्जा आली आम्हाला असं म्हणण्यात आली का नाही सगळ्यांना मज्जा? जोरात सांगा बरं. हा.